नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. अठरा आणि एकोणीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र तीव्र सक्रिय होऊन महाराष्ट्रात या कमी दाबाचा परिणाम येत्या चोवीस तासामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून सोबत जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ बघायला मिळणार आहे. तर बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी या भागामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले आहे. तर याच वादळाचा परिणाम येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. काही भागात जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर येत्या चोवीस तासात अर्थात अठरा जुलै ते एकोणीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या राज्यात मध्यम भागामध्ये मध्यम हलका राहील. आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. भारताच्या पूर्व भागात जबरदस्त पावसाचा अंदाजा हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात असून भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, रायपूर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात कोकण विभागातील दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र इकडे येत्या चोवीस तासात मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्र्णा तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाजी, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी इकडे जोरदार स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Bicholim, Anjunem, Tixa, Algote, Castle Rock, Madgaon, Kuchcode इकडे बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, कणकवली, पोंडा, वायगणी, पोईपकासल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूरलाही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. लांजा, बेलकट, साखरपा, संगमेश्वर या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड इकडे मुसळधार स्वरूपात राहील आणि आजरा, नेसारी, आटदाला, निपाणी, चिकोडी, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबा, किनगोडली या भागात मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्यात गोकाक, अलकांगी, रायबाग, हिडकल हलका मध्यम राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोचुलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्यात इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उमराज, पुसेवली, औंध, निंदाल, दहिवडी सातारा जिल्ह्याच्या या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसोटपोट, सागदेव या भागात असून किनारपट्टीकडे माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण आणि मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, पाचपंडी, कलसित, मंदनगर, पोलादपूर, महाबळेश्वर या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात वेहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा वाडा, मंचर, खेड, पाबल, मलठण मध्यम स्वरूपात राहील. सुसगाव, पुनावले, लोणी, कालभोर, सासवड, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लगतचा परिसर लोणात, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूरलाही जोरदार स्वरूपात राहील आणि सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भिगवण, केट्रो, बेगोन रोड, खोंडे, सेलसेस, परांडा, कुरुवाडी, बेमले, टेंभुर्णी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, भालवाणी, पंढरपूर, मंगळवेढा इकडे जोरदार स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. तर अहिल्यानगरच्या काही भागात पावसाचा अंदाजा मध्यम स्वरूपात राहील. बगूर, पातर्डी, लगतचा परिसर अमरापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, जामखेड, काडाष्टीलाई मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, पारनेर, सुपे इकडे मध्यम स्वरूपात राहील. टाकळी, ढोकेश्वर, अल्याणी, घारगाव, मांडवे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा कवठे, पाबल, मलठण या भागात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा धनगरवाडी, वांबोरी, माका, पनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम स्वरूपात राहील. आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, कोसर, पेठ, नरेल, बदलापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, निंजाले, कल्याण, मीरा भाईंदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे खडवाली आणि उंबरपाडा, पिलवी, क्षेनवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, परळीवाडा मुसळधार स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सफाले, गोटमाल, वाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवरे मध्यम स्वरूपात राहील. सिन्नर, देवळी, नाशिक, मानसागरे इकडे मध्यम हलका राहील. लासलगाव, पाटोदा, मनमाड, वणी, दोंडांबे, चांदवड, कळवण, ओझर मध्यम स्वरूपात राहील.
नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, नामपूर, निमशोडीला मध्यम स्वरूपात राहील आणि चिंचली, ताहाराबाद, चोरवड, पिंपळनेर मध्यम स्वरूपात राहील. पाणीगाव, टिटाणे, दिवी, दुसाने, खरपाली, शहादा, धनोरा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कक्साने इकडे जोरदार स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बोडकी, सांगवी, सुले, जैतपूर, गोडी, चाले, चिमठाणे मुसळधार स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोखुर्लाई जोरदार स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आवाड जोरदार पावसाचा अंदाज आहे. पहूर, जामनेर, बडगाव, पाचोरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री जोरदार स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, दाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी, गोलापांगरी, जालना इकडे जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालगाव, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठ आणि परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, धारूरखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जबरदस्त जोर राहील. कळंब, मासात, तारखेड, बोम, पातूरकडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. एडची पेठ, कामेगाव, बेंबली, भाटंजी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. मुरुड, घाटेगाव, लातूर, कोंडभाडा, औसा, किंतोड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किलर्णी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मुरकी, रावणकोला इकडे जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, उणुजुक, जळकोट, अहमदपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे देगलूर, रुद्रला जोरदार स्वरूपात राहील. मुखेड, कौठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड वाघाला तसेच लगतचा परिसर कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार स्वरूपात राहील. भोकर, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मौचंदीला जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. चिखली, खेलवड, बुलढाणा इकडे जोरदार स्वरूपात राहील. पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दसराखेड, मलकापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, जुळगाव, जामोद जोरदार स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा, हिसालदानीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात नेर, लाडके, दारव्हा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कल्लाम, रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार स्वरूपात राहील. तर पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पेंढारी, निमगुडा, अलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, जामणी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड या भागात जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे जोर काही भागात कमी राहील. येत्या चोवीस तासामध्ये धामणा, हिंगणा, कामठी, पाचगाव इकडे मध्यम हलका राहील. डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, जळखेडा, वरुड, नरखेड जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. बडेगाव, बिछवा, कामठी, वनेरा, पारशिवनी इकडे हलका मध्यम राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात जोर कमी राहील. मौदा, चिखली, भंडारा, वर्धी आणि कंधारी, तुमसर इकडे हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, कुरखेडा, बलिटोला, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. दिगोरी, किमटी, मेदा, अरमोरी, चिरमुरा, नाटीचक मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवाई, मुनसावलीला हलका मध्यम राहील. चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगबकी, चिमूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.